पालघर विधानसभा मतदारसंघामधून राजेंद्र गावित हे दणदणीत मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण 1,12,894 एवढी मतं मिळाली आणि त्यांनी 40,337 मतांनी जयेंद्र दुबळा यांचा पराभव केलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे जयेंद्र दुबळा हे निवडणूक लढत होते, त्यांना 72,557 मतं मिळाली. तर नरेश कोरडा यांना 10,251 मतं मिळाली आहेत. म्हणजे मनसेचे जे उमेदवार होते त्यांना 10,251 मतं मिळालेली आहेत. आणि बाकीचे जे 6 अपक्ष होते त्यांची जर मतांची एकूण आकडेवारी बघितली तर त्यांच्यापेक्षा नोटाला मतं जास्त आहेत. जे पहिले आहेत विराज गडक 4,089, विजया म्हात्रे 3,494, मनोज दांडेकर 2,190, गोपाळ कोळी 1,664, सुरेश जाधव 1,653, भास्कर वाघदादा यांना 1,146 मतं मिळालेली आहेत आणि नोटाला 4,634 एवढं दणदणीत इथे मतदान झालेलं आहे. पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये वाढवणचा मुद्दा गाजला होता आणि त्याचा फटका राजेंद्र गावित यांना बसेल असं सांगितलं जात होतं. मात्र राजेंद्र गावित यांची लोकप्रियता, त्यांनी केलेली कामं, त्यांची स्वतःची असलेली लोकप्रियता आणि स्वतःची असलेली मतं ही इथे जादू करून गेली आणि राजेंद्र गावित यांचा विजय झाला. इथे जयेंद्र दुबळा हे युवा नेते त्यांच्या विरोधात उभे होते. खरं तर त्यांचे ते सख्खे साडू होते आणि त्यांनी आता साडूचा पराभव केलेला आहे आणि राजेंद्र गावित हे चांगल्या मतांच्या फरकाने विजयी झालेले आहेत.